हाय मित्रांनो, नमस्कार.
एक
अ, मी रामदास कळंबे, अ, रामकृष्ण हरी. आपल्या उमरठच्या रामदास अ, कळंबे, उमरठचा रामदास कळंबे या यूट्यूबमध्ये आपलं स्वागत करतो. आज children day आहे, तर आज आम्ही एक चिल्ड्रन डेच्या वरती एक ब्लॉग बनवतो आहे. आज अ, प- म्हणजे बोलतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. एक लहानपण म्हणजे एकदम भारी असतं ना की ते विचारूनच अ, सोडून द्या की जबरदस्त लहानपण असतं. तर आज बोलला, आज एक children day, तर आपण सर्व सोसायटीमध्ये जेवढे आमचे ज्या लहान लहान मुलं आहेत त्यांना एक आम्ही सेलिब्रेशन करतो आहे आणि ते सेलिब्रेशन आम्ही कसं करतो आहे तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघू शकता. आत्ताच अ, आम्ही ती तयारी चालू आहे आमची ब्लॉगची, तर तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
हॅलो हॅलो हॅलो.
आठ वाजता सर्वांनी घरी यायचं माझ्या.
हो हो, आठ वाजता.
किती? आठ वाजता, ओके.
आठ वाजता.
आणि आपल्याला एक सेलिब्रेशन करायचं, सर्वांनी घरी यायचं आठ वाजता.
आठ वाजता. हो, चालेल.
सरप्राईज प्लॅन.
हो, Thank you काका.
ओके.
साडेसात वाजता तुमच्या घरी यायचे.
आठ वाजता.
आठ वाजता.
हां. माझा ब्लॉग पार्टनर मार्कपर. चप्पल घाल, चप्पल घाल, चल पटापट चप्पल घाला. आपल्या खालती जायचं, चप्पल घाला, चप्पल घाला पटापट, लवकर लवकर लवकर.
नाही हात पोचत आहे.
उंची वाढवायची ना, मग उंची वाढवते ना तुला.
उडी मार.
चल
नको जाऊ,
बारकावर येतोय तू?
नको जाऊ.
ए मानवा, येतोय तू?
पकड मामी, घरात घ्यायला. मामी घरात घ्यायला,
येणार का तू?
घरात घ्यायला मामी. आमच्या बाबांना आम्ही घेऊन जाणार आहे.
बाबा कुठे आहेत तुझे?
हाय.
तू कुणावर चाललीस खालती? तू कुणावर चालतेस खालती?
तू खाली जा, तुझ्या बाबांना घेऊन जाणार.
तू कुणावर चालले बारक्या बरा?
आमचे बाप, आमचे बाप आहे.
तुझे बाबा आहेत. पण तू चालली कुठे आता? तू कुठे चालली?
अठरा समोसा, अठरा समोसा मला समोसा गरम गरम काढले जातात, गरम गरम आपल्याला भेटणार समोसा. आणि आपण ते children day celebration करणार. डोंबिवलीतला एकदम देसले पाटला सुंदर वडापाव इथे भेटतो आपल्याला. समोसा गरम गरम आहेत, गुलाबजामुन, हे गुलाबजामुन आहेत ना, गुलाबजामुन आहे ना. हा बाला जाऊया आपण, जाऊया जाऊया. बोल ना.
रुको रुको एक मिनट, बोलता हूँ थोड़ा कस्टमर।
हा चल थांब जाऊया. बोल सकता है, बोल ना,
हाँ बोलने का ना अंकल, अभी बोलेंगे ना.
बोल,
ये लो बाबू,
बोल सकते हैं.
नहीं ले जाने का नहीं.
चल थोडा झालं का तुझं? ए चलो,
मस्ती के डोळे, अरे मस्ती के बम बम बोले, मस्ती के.
आज काय children day. तुम्ही बघू शकता आमच्या पूर्ण सोसायटीमधले हे चिल्ड्रन, आज लहान मुलांचा दिवस आहे, बालक दिवस बोलतो आपण, children day आपण तयार केलाय. हा लहान मुलांचा दिवस आहे हा, तुम्ही पूर्णपणे बघू शकता सर्व.
माझी कॅडबरी
रियान, तुझं नाव? सानू, गुड्डा, खुशी, वंशी.
पाटी पाटी स्कूटी
हे रुद्र सरळ बस ना तिकडे.
स्वरा
हा रुद्र आगाव. आणि शिवन्या, तुझं नाव? तुझं नाव?
शिवन्याचे स्वराज स्वराज काव्या स्वाती
स्वराज. आणि तुझं स्वा स्वाती, काव्या, स्वराज आणि रुद्र आणि स्वरा, सर्वजण आज आज आणि वंशी, सर्वजण आलेले आहेत.
स्वराज आणि मी आणि रिया
आता आपला मला सांगा की तुम्हाला शाळेमध्ये काय काय शिकवलं, म्हणजे आज चिल्ड्रन तुम्हाला काय सांगितलं? रियान बोल.
क्या बोला children?
Fancy dress competition, रिसेस मतलब चॉकस दिया, पर्क दिया और पॉपकॉर्न दिया.
हां, जस्ट वेट. हा, जस्ट तू बोल, तुला काय शाळेत सांगितलं, काय शिकवलं शाळेमध्ये? चिल्ड्रन डे का करायचा?
शाळेला
तुझ्या मग काय काय शाळेत दिवसभर सेलिब्रेशन काय शाळेत केलं तुझ्या दिवसभर?
शाळेला सुट्टी होती.
सुट्टी होती तुझ्या शाळेमध्ये? तुला सांगू काय शिकवलं आज?
आम्ही शाळेत गेलो, मग थोडी मज्जा केली, मग थोडीशी स्टडी केली, मग आम्ही सुटलो.
बघू दे ना.
गुड्डा तुला
मी स्कूलमध्ये गेली, मग आम्हाला टॅरेसवरती नेलं, मग आम्ही गाणं बोललो आणि मग चॉकलेट दिलं आणि सुटली.
तुला खुशी?
आम्ही ड्रेस घालून गेलो आणि गेले गेले आम्ही मूवी पण बघितली आणि खूप छान होती ती.
हां,
नेता नेताची होती, कारण की त्यांना चिल्ड्रन खूप आवडतात.
अच्छा,
आणि मग नंतर आम्ही चॉकलेट दिले, टीचरांनी चॉकलेट दिले, बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिले टीचरांनी.
हां, अच्छा, मग दिवसभर एन्जॉय केली.
हो, अभ्यास पण नाही.
तुला आज शिवण्या तर मस्त ड्रेस बिस घालून गेली होती शाळेमध्ये.
मला ना मला ना मी ना ड्रेस घातलेला आणि मी शाळेत होती आणि ना माझा फक्त फोटो काढला आणि शाळा सुटली.
हां हां हां, फक्त फोटो काढला, बाकी तुम्हाला कॅडबरी बिडी काय दिली नाही?
नाही, असं मी बनियन का आता बनियन
नाही दिला का? दिली नाही? हां, तुला सुट्टी होती बाला? तुला तुला पण सुट्टी होती ना?
हा.
तुला काव्या सुट्टी होती का शाळेत? हा, वंशी तुला काय केलंस तू शाळेत? आज वंशी सिनियर के जीला आहे ना, मग तू काय काय केलंस?
हम खुशी ने पादा हम दोनों मजा केली,
मजा केली. काय काय मजा केली? स्वरा, आज स्वराने सुट्टी घेतली होती.
फोटो काढले आणि हा फोटो काढले,
रुद्र तो बस तिथे बस.
टेरेसवर गाणं बोललं,
हां रुद्र, तू काय शाळेत केलंस आज?
शाळेत गेला, मस्त टेरेसवर घेऊन गेले.
हां हां हां
आम्ही मस्त केला. आम्हाला नंतर मग आम्ही आम्हाला चॉकस चॉकस आणि पॉपकॉर्न आणि कॅडबरी झालं झालं माझं.
हां, स्वरा तू सुट्टीवरती होती ना?
आणि मस्त मजा केली आम्ही.
ओके. आता आपण काय करायचं सेलिब्रेशन?
पोरांनी डान्स नाही केला
पंखा लावू, आपल्याला गरम होतंय.
ते कोण बोलला?
हां, आता कोण कोण काय काय करणार डान्स? आता मला प्रत्येकाने काही गाणं बोलून दाखवायचा.
Yes.
चला स्टार्ट. बोला, कुणाला कोण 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 कविता बोलणार? हां, पहिली खुशी तू बोल.
My name is Anvi Roshan Ghodke. Today I am saying फळांचा राजा.
हां,
नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्यांचे छानदार फोड, वसईच्या केळ्यांचा मोठा माल, केळ्यांचे शिकरण लागतं छान, पनवेलचे कलिंगड लालच लाल, खाऊन पाहाल तर खुशच व्हाल, अहमदाबादची बोरे हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार, पुरेत गप्पा तुम्ही थांबा, फळांचा राजा मी आंबा. Thank you.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा खुशीसाठी. Very good. आता गुड्डा, गुड्डा तुझी ओळख सांग.
My name is my name is Shrija Shrikant Khandlekar. मी आता गाणं बोलणार आहे, ते पण हिंदीमध्ये जिंदगी की उड़ान.
मारत बसते मार.
हां,
जिंदगी एक उड़ान है, सपनों का आसमान है, कभी धूप कभी छाँव मिले, कभी मुस्कान आंसू मिले. हर मोड़ पर एक सबक है, हर गिरना एक चमक है, जो ठोकर से न डरे वो मंजिल को छुए. Thank you.
टाळ्या वाजवा गुड्डासाठी. आता ही कविता भरपूर छान होती आपल्यासाठी. या कवितेमध्ये आपल्याला काय घ्यायचं असतं, या कवितेमधून तू काय गुड्डा देणार लोकांसाठी संदेश? तू काय कविता तुझी बोललीस त्यातून लोकांना तू काय संदेश देणार? म्हणजे तुला जे ऐकणार असतील, आता आपला युट्यूब चॅनल आहे उमरठ रामदास कळंबे, काय कविता तू कशासाठी बोललीस?
आपली म्हणजे जिंदगी
सोप्यावर जा, सोप्यावर. अरे इथं नको.
हां
चांगली असायला हवी.
हां कधी तर आपल्या जिंदगीमध्ये आपण एक बघा, आता तुम्ही शाळा शिकताय,
येस.
चावेल तुला.
कोण फर्स्टला आहे, कोण सेकंडला आहे, कोण थर्डला आहे, कोण senior K G, junior K G भरपूर आहेत. तर गुड्डाची जी आपल्या कविता बोलली, हां, त्याच्यामध्ये आपल्याला असं करायचे की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येत राहणार, आपण अभ्यास करायचा, आपल्याला मोठं, आपले उद्यान भरपूर मोठे आहेत, आपल्याला काहीतरी चांगलं बनायचे, ही आपली संकल्पना असली पाहिजे.
समोसा आहे त्यात. पिशवीमध्ये समोसा आहे. साठ रुपये, साठ. का पुढं चावाला पुढं खायला चावाला
त्यात गुड्डाने आपल्याला त्या कवितेमधून बोलून दाखवले. आता कोण बोलणार नेक्स्ट?
ही हात वरती केली.
हां, शिवन्या, नाव सांग पूर्ण.
मी आहे शिवन्या कळंबे. आता मी ना आहार टमाटर बोलणार आहे.
शिवना कलम.
हां बोल शिवन्या.
आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार.
मी काढू का? छोटी आहे ना. अरे मग
एक दिन इसको चूहे ने खाया, हाथी को भी मार खिलाया. एक दिन इसको चूहे ने खाया, हाथी को भी मार खिलाया. आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार.
वा, नंतर मी व्हिडिओ काढणार.
टमाटरवरती शिवन्या बोलले, टाळ्या वाजवा शिवन्यासाठी. मस्त. रियान,
जी के पण.
हां ठीक आहे. आता आपण पोएम स्वराज पोएम बोलाय तुला. ठीक आहे. आता आपल्याला आता प्रत्येकाला मोठं होऊन काय बनणार, काय बनायचे तुला? तू बोल. पोलीस, वा सुंदर. तू?
अरे बसू दे मला.
Doctor. Doctor.
Doctor. तू?
I P S officer.
हो हो, I P S officer. Tu?
Me
engineer. Engineer. Tu?
Teacher.
Teacher.
मला पण विचारा.
मग तू पोएम नाही बोललीस, टीचर पोएम बोलते, शिकवते, तू पोएम एक पण बोलली नाहीस. हा बोल तू स्वरा.
Army officer.
Army officer.
Furniture.
हा Furniture, हे काय असं फर्निचर बनवणार तू?
Furniture.
आता तू फर्निचर बनवणार, चांगली गोष्ट आहे.
मला पण विचारा.
तू?
मी टीचर.
टीचर. तू स्वराज, तू काय बनणार? तू तू काय टीचर बनणार?
ते मी टीचर बनणार.
मग पोएम बोलायला लागते त्यासाठी टीचर बनायला. कविता बोल. आणि तू?
Loco pilot.
Loco pilot क्या होता है? विमान उड़ाने का?
हाँ, ट्रेन चला.
विमान उड़ाने का तो? अच्छा, ट्रेन चलाना. अच्छा,
पप्पा W D P
लो लो
लोको पायलट.
four D.
हां,
लोको पायलट.
पप्पा डब्ल्यू डी फोर D cricketer.
तू? Cricketer. अच्छा अच्छा. मग ते क्रिकेटर काय करतात?
छक्का.
छक्का मारतात आणि सिक्स मारतात.
सिक्स मारतो सिक्स.
ओके, सिक्स मारतात. आता आपण कुठला गेम खेळायचा? कुणाला काय गेम आठवतोय?
पप्पा पप्पा पप्पा.
हां, कुठला गेम खेळायचा आपण?
अंजलवीर कोशिंबीर.
हां, ते कसं असतं गेम?
अंजावीर कोशिंबीर.
हां, आता आपण एक चमचा गोटी खेळूया.
हो.
चमचा गोटी. ओके, पण गोट्या कुणाकडे आहेत?
गोट्या नाही, लिंबू.
लिंबू तरी कुणाकडे आहेत? लिंबू पण नाही आपल्याकडे. गोट्या पण नाहीत, लिंबू पण नाही.
ट्यूसडे कर. ट्यूसडे. आणि माझ्या हातात. ट्यूसडे. अरे
अरे धक्की काय देते? संडे. बोल. अरे Sunday, Monday.
Tuesday, Thursday, Wednesday,
आ चल Sunday.
Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, Saturday, Sunday.
हात पकडायचा ना, हात पकडायचा ना, हात पकडायचा नाही.
अरे आता अरे इथे ठेवा हात. मला इथे ठेवा हात.
कोण जिंकला?
हात पकडते.
कुठे पकडला? तिने हात ठेवलाय तू. असं लवकर नाही करायचं. आउट.
हे बाला, तुला तुला खाली पडेल, तुला खाली बसव म्हणतो, पडेल.
खुशी जिंकली. Khushi is the winner. Khushi is the winner.
मी पहिल्यापासून कर.
स्टार्ट. याचं काय ते ए डान्स कर. Come on come on dance.
Ice cream खाऊंगी, मेरा किया. आईस्क्रीम खाऊंगी.
ती माझ्यासाठी करते. देखो देखो या खड़ा कोई, चादर उड़े या खड़ा कोई. देखो देखो या खड़ा कोई, चादर उड़े या खड़ा कोई. बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं. हाँ, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी. खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब के खुले. मला तर खूप आवडलं आणि गेम्स खूप छान होते आणि डान्स मस्ती खूप छान.
वंशी, तू बोल.
मस्त मज्जा आली मला. चिल्ड्रन्स डे मस्त झाला आमचा दिवस.
आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? तू काय सांगशील खुशी, तू काय सांगशील कुणाला? म्हणजे आपल्याला ब्लॉग बघण्यासाठी तू काय अ, करशील, काय बोलशील की आपला ब्लॉग आवडला तर शेअर करा, काय बोलशील?
शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हायरल करून द्या.
व्हेरी गुड.
असे फ्रेंडशिप डे बनवायलाच पाहिजे.
हां, बोल चिन्मय, तू बोल.
अहो, खूप मस्त होता तुमचा गेम. मी मान्य करतो की मी लेट आलो माझ्या क्लासमुळे, पण तरी मी दोन गेम खेळलो, त्याच्यात पण भरपूर मजा आली आणि खूप मजा आली.
लेट आला, हां.
तुम्ही असे पण दिवस साजरे करा आणि याला सबस्क्राईब करून खूप व्हायरल करा.
मला खूप आवडला हा दिवस. तर मी तुम्हाला एक सरप्राईज पाहिजे मला आणि एक लाईक.
तीसरा मालिक.
मला ना हा खूप हा गेम खूप आवडला आणि ना या पोरांना पण खूप शुभेच्छा आणि तुम्हाला पण खूप शुभेच्छा. मला गेम लय आवडला. गेम मस्त मस्ती वगैरे. लाईक, शेअर, सबस्क्राईब, पूर्ण व्हायरल.
चला, आता आपण नाश्ता करूया. समोसा घ्या, अ, प्लेटी घ्या. चला प्रत्येकाने.
फ्रुटी दिले, एवढे फ्रुटी वाटले आणि फ्रीज मध्ये ठेवतो पप्पा.
दाखवा.
अरे बाबा, थांब.
समोसा फ्रुटीची पार्टी मुलांना आम्ही दिलेली आहे.
यो.
आणि
व्हायरल करा व्हायरल.
आम्ही चिल्ड्रन आपल्या उमरठचा रामदास कळंबे या यूट्यूब चॅनलतर्फे आपण एक चिल्ड्रन डे सेलिब्रेशन केला आणि तुम्ही आता मुलांच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकल्या असाल.
बाय माय हाय.
मुलांना भरपूर आपला आवडलेला आहे हा चिल्ड्रन डे.
आमची शायनी मला व्हायरल व्हायला पाहिजे.
हा, कसा वाटला कार्यक्रम?
सोसायटी मस्त.
Hashtag Sai Nivara society.
Hashtag Sai Nivara society. Like सगळ्यांनी करा.
बच्चा पार्टी.
सगळ्यांनी.
सबस्क्राईब पण दोन्ही करा. आमचीच बिल्डिंग व्हायरल.
दोन्ही पण करा. हां, बिल्डिंग व्हायरल होऊ दे ना आपली. ओके.
आजचा तुम्हाला हा children day celebration आवडला असेल तर यूट्यूब चॅनलवरती जाऊन उमरठचा रामदास कळंबे याला
तीन तीन छोटे राहिले. सकाळी सकाळी राहू दे. सकाळपर्यंत आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि व्हायरल करा.
Hashtag Sai Nivara.
Hashtag Sai Nivara society.
धन्यवाद. एक नंबर.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.